Headlines brought to you by Chitale Bandhu.
नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्टनंतर जिल्ह्यातल्या सर्व शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदियात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातल्या लोधी टोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, घरांचंही नुकसान. तर भंडाऱ्यामध्ये वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. मुंबईतल्या azad maidan वरती विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. आमदार रोहित पवारांचं रात्रभर आंदोलकांसोबत मुक्काम, तर मुख्यमंत्र्यांची भेट घालून देण्याचं मंत्री girish mahajan आंचं आश्वासन. ठाण्यातले मनसे नेते आज raj thackeray ंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधील कालचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर avinash jadhav, abhijit panse पदाधिकाऱ्यांसह raj thackeray ंना भेटणार. कुणीही परवानगीशिवाय प्रसारमाध्यमं सोशल मीडियावरती व्यक्त होऊ नये, मनसैनिकांना raj thackeray ंचं फरमान. प्रवक्त्यांनाही परवानगी घेऊनच बोलण्याची सक्ती. raj thackeray द्वेष पसरवत असल्यामुळे यशस्वी झाले नाहीत. भाजपच्या nishikant dubey पाठोपाठ सपाचे खासदार rajiv rai यांचा निशाणा, तर दुबेंकडनं uddhav thackeray ंच्या नेत्यांच्या मालमत्तेची यादी जाहीर. आमदार sanjay gaikwad आंचा मुंबईतल्या आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरनं कर्मचाऱ्याला मारहाण. सभागृहात मुद्दा उपस्थित करणार असल्याचीही माहिती. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा, आई दुसरीच. पुण्यामध्ये एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियांचं नाव न घेता भाजपचे gopichand padalkar बरळले. भारताचा IITian Tryambak bansal यांना मेटाकडनं तब्बल 854 कोटींचं पॅकेज. त्रापित बन्सल यांच्या यशाचं सर्वत्र कौतुक. शिर्डीमध्ये 3 दिवसाच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला प्रारंभ. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला सुरुवात. उद्या sai mandir रात्रभर खुलं असेल.